या जिल्हा परिषदेच्या उमेदवार सुनंदा अण्णासाहेब चव्हाण यांचा पती असून त्या या निवडणुकीमध्ये कुदखेडा चिकरधान या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेसाठी उभे आहेत मी या गावामध्ये एकोणावीसशे ब्याऐंशीपासून ते मागील चार वर्षापर्यंत सतत ग्रामपंचायतीवर सदोतीस वर्ष मी काम केलेलं आहे त्यामध्ये मी बराच काळ सरपंच रिझर्वेशनमुळे काही काळ उपसरपंच आणि या ग्रामपंचायतीचा सदस्य म्हणून मी सतत सदोतीस वर्ष के काम केलेलं आहे आणि माझ्या कामकाजाचं या ठिकाणी माझ्या कार्यकाळामध्ये हा जो विकास दिसतो तो माझ्या कार्यकाळात झालेला आहे इथून राहिलेलं जे अपूर्ण काम आहे ते पूर्ण करण्याच्यासाठी आम्हाला जिल्हा परिषद विकास म्हणून जिल्हा परिषदेमध्ये जायचं आहे याच्यापूर्वी जिल्हा परिषदेला ज्या ज्या वेळेला आमच्या इथून तिकीटं मिळाली त्या त्या वेळेला आम्ही आमच्या गावाला तिकीट मिळवला असल्यामुळे मी चार वेळेला थांबलेलो आहे आणि आता या वेळेला आम्हाला स्वत म्हणजे माझा मुलगा कल्याण याला जिल्हा परिषदेचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षानं अधिकृत उमेदवारी दिलेली आहे आणि ते एक ध्येय घेऊन आणि पक्षाला पक्ष पक्षाशी एकनिष्ठ राहून हो, आम्ही पुढील काळामध्ये जास्तीत जास्त काम करू कारण या गावामध्ये काय झालेलं आहे मागच्या आठ नऊ वर्षाच्या काळ कार्यकाळामध्ये या गावाच्या विकासाला विकास फुटलेला आहे जिल्हा परिषदेचे आता सध्याचे बी जे पीकडून जे उमेदवार आहेत ते या मतदारसंघाचे पूर्वीचे जिल्हा परिषद सदस्यच नव्हे तर समाजकल्याण सभापती म्हणून त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे परंतु आमच्या गावाकडे सगळ्यांचंच दुर्लक्ष झालेलं आहे आणि हा दुर्लक्षित असलेला भाग या भागामध्ये प्रगती व्हावी याच्याकरता आम्ही प्रामुख्यानं एक विजन घेऊन या निवडणुकीमध्ये आम्ही उतरलेलो आहोत आणि आम्हाला खात्री आहे आमच्या आमच्यासोबत आहे आणि आमचा विजय हा निश्चित आहे लोक आमच्यासोबत आहे सर्वसामान्य जनता आमच्या सोबत असल्यामुळे आणि भावी भविष्य काळामध्ये आम्ही या भागामध्ये ज्या ज्या उनिवा आहे त्या उनिव्या संपूर्णपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करू कारण हा सगळा डोंगराळ डोंगराळ भाग आहे या भागामध्ये रस्त्याचा प्रश्न आ, वा वाहतुकीचा प्रश्न असाल आणि शेतकऱ्यांचं सगळ्यात मोठी शेतकऱ्यांची जी अडचण आहे ती आरोग्याचे प्रश्न या सगळ्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं आम्ही निश्चितपणानं काम करू मतदारसंघाविषयी आम्ही ज्या दिवशी निवडणूक लढवण्याचं ठरवलं त्या दिवशी आम्ही एक विकासाचं स्वप्न घेऊन निवडणूक लढवण्याचं ठरवलं आमच्या भागातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रस्ते प्रत्येक ग्रामपंचायतला पाणी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांचा प्रश्न शाळा या आरोग्यसेवा महिलांचे प्रश्न हे सर्व प्रश्न घेऊन आम्ही ही निवडणूक निवडून आल्याच्यानंतर या सर्व प्रश्नांना आम्ही प्राधान्यक्रम देऊ असं विजन घेऊन आम्ही या निवडणुकीत उतरलेला आहोत मतदारसंघात सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे शेतकऱ्यांना येण्याकरता रस्ते नाही आणि शेतकऱ्यांच्या कुठल्याच मालाला आम्ही भाव नाही संदर्भात आम्ही येणाऱ्या काळात त्याच्यावर नक्कीच आवाज उठवू सरकारला ते देण्यास भाग पडू अशा समस्या आहेत निवडून आल्याप्रथमता रस्त्याचे प्रश्न शाळेचे प्रश्न आमचे आरोग्य जे के केंद्र आहे आमच्या आरोग्य केंद्रात अजून बऱ्याचशा सोयी उपलब्ध नाही आहे त्या सुविधा उपलब्ध करून देण्याचं तसेच इथून गावामध्ये सुद्धा आरोग्य केंद्र उभारण्याचा प्रयत्न आमचा राहील इकडं आमचा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ जवळपास सत्तर किलोमीटरचा मतदारसंघ आहे मतदारसंघ इथून चालू झाल्याच्यानंतर प्रथमचं आमचं वडळी गाव लागतं वडळी गावाला आमचा पूर्ण हा डोंगराळ परि प परिसर आला भारतात इथं पावसाळ्यामध्ये रस्त्याचे खूप मोठे प्रश्न राहतात इथून वडळीहून गेल्याच्या नंतर जाईत खेड्यागावं लागतं दच पलीकडं दैतखेडा तांडा साळेगाव साळेगाव तांडा गेल्याच्या नंतर डोंगरावर माळेगाव लोखंडी म्हणून एक छोटंसं गाव आहे त्याच्यानंतर पुढे गेल्यावर इकडं माळेगाव ठोकळ म्हणून एक गाव आहे आणि आम आमचा मतदारसंघ फुलंब्री तालुक्याच्या हातीपर्यंत गेलेला आहे विकास कामं करण्याकरता खूप व्हावे त्या अजून आमचे प्रयत्न राहते जनतेला काय आवाहन करणार जनतेला आवाहन करणार की बा आजपर्यंत आमच्या परिवारानं जे राजकारण केलं माझे वडील चाळीस पंचेचाळीस वर्षापासून राजकारणात आहे त्यांच्या हातून बरेचसे कामं झालेले चांगले कामं झालेले आमच्या परिवारापासून कुठलाही त्रास झालेला नाही म्हणजे कोणाला त्रास झालेला नाही या नऱ्या काळातूनही आम्ही सर्व समाजांना सर्व कार्यकर्त्यांना मित्र परिवारांना कुठलाही कोणाचाही मनात द्वेष न ठेवता सर्वांना सोबत घेऊन सर्वांचा विकास कसा होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू येत्या सात तारखेला आमचे जि जिल्हा परिषदचे उमेदवार माझ्या आई सौ सुनंदाताई अण्णासाहेब चव्हाण या जिल्हा परिषदकरता कुंचखेडा गटातून उभे आहे तसेच त्यांच्यासोबत कुंचखेडा पंचायत समिती गाणातून इक्राम पठाण हे उभे आहेत व चिखलठाण पंचायत समितीगानातून मीना ताई शिवाजी पाडोसवाणी ह्या उमेदवाराव्या आहेत माझ्या आई जिल्हा परिषदला ज्या उभ्या आहेत सुरंद अन्नासाहेब चव्हाण यांचं क्रमांक दोनचं बटन आहे त्या दोन नंबरच्या क्रमांकाचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावा तसेच कुंचगडा पंचायत समितीकानातून इक्राम पठाण हे एक प्राध्यापक असून उच्च शिक्षित आहे त्यांनासुद्धा नंबर त्या क्रमांक बटन क्रमांक तीन नंबरचं बटन दाबून त्यांनासुद्धा प्रचंड मताने विजयी करावं तसेच इकडे चिकलठाण पंचायत समिती गणातून मीनाताई शिवाजी पाडसवान ह्या उभ्या असून त्यांचं क्रमांक चारचं बटन असून त्यांनाही क्रमांक चारचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावा असं मी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो